देवाकडं मागणं केलं, देवा माझे मन लागो तुझे चरणी आणि संसार व्यसनी पडो निधी. फार सुंदर मागणं देवाला मागितलं. खऱ्या अर्थानं महिला मंडळ लक्षपूर्वक ऐका. नाथ बाबा देवाला म्हणतात, देवा माझं हे जे पळणारं मन आहे ना, हे माझं जे चंचल मन आहे ना, माझं हे जे चपळ मन आहे ना, हे मन फक्त तुझ्या चरणावर लागू दे. कारण हे मन आपलं अस्थिर झालेलं मन, हे मन जर कुठं स्थिर होत असेल तर फक्त भगवंताच्या चरणावर होतं. कारण तुम्हाला सांगू, नाथ बाबांनी एकटेच म्हणत नाही देवा तुझ्या चरणाची सेवा हवी. नामदेव महाराज देखील म्हणतात, हेची देवापै मागत चरण सेवा अखंडित. तुकोबाराय सुद्धा म्हणतात, घेईन मी जन्म याजसाठी देवा आणि तुझी चरण सेवा साधावया. सगळ्या संतांनी देवाच्या चरणाची सेवा मागितली, त्याच्या पाठीमागचं कारण आहे. आपलं हे मन जर कुठं स्थिर होत असेल फक्त भगवंताच्या चरणावरती होतं. मग आपल्याही मनाला सांगा, देवा काही जीवनात नको, हे अस्थिर झालेलं मन, फक्त या मनाला तुझ्या चरणाची सेवा जीवनामध्ये हवी. कारण हे मन फक्त देवाच्या चरणावरच स्थिर होतं. कारण हे मन इतकं चंचल आहे, हे मन इतकं चपळ आहे. संतांनी सांगितलं, हे मन चंचल मोठे मोठे, हे मन चंचल मोठे,
हे मन चंचल मोठे, हे मन चंचल
मोठे, हे मन चंचल मोठे मोठे, हे मन चंचल मोठे,
हे मन चंचल
नकळे याचा अंतही कोठे, नकळे याचा अंतही कोठे, हे मन चंचल मोठे मोठे, हे मन चंचल मोठे,
हे मन चंचल मोठे,
हे मन चंचल मोठे, नकळे याचा अंतही कोठे. इतकं मन चंचल आहे, इतकं मन चपळ आहे. संतांनी सांगितलं, हे जे आपलं पळणारं मन आहे ना, मग याच मनाला सांगा जीवनात भगवंताची भक्ती कर, जीवनात भगवंताचं नामस्मरण कर. कारण नाथ बाबांनी देवाच्या चरणाची सेवा जीवनामध्ये मागितलेली आहे. कारण देवाशिवाय आपल्या जीवनाला काहीच पर्याय नाही आणि त्या भगवंताच्या नामाशिवाय आपल्या जीवनाला काहीच अर्थ नाही. तुम्हाला सांगू, नाथ बाबा म्हणतात, देवा माझे मन लागो तुझे चरणी आणि संसार व्यसनी पडो निधी.
तुम्ही लोक जो संसार करतात ना, त्याच संसाराला नाथबाबांनी व्यसन समजलं. व्यसन आपल्याला जसं असतं तंबाखूचं व्यसन, माव्याचं व्यसन, दारूचं व्यसन, किती लोकांना हात वरती करा बरं. व्यसनमुक्ती गाव आहे का? मग टाळी वाजवा की त्यांच्यासाठी महिला मंडळ. काय टाळी वाजविता? तुम्हाला माहिती ना तुमचं खातं का नाही? तुम्ही टाळी वाजवता. दादा, आपल्याला मी एक विनोद केला बरं. आपल्याला जसं व्यसन असतं, तंबाखूचं व्यसन, माव्याचं व्यसन, दारूचं व्यसन, सिगारेटचं व्यसन जसं असतं ना, ते व्यसन नाही. नाथ बाबांनी तुम्ही लोक जो संसार करतात त्या संसाराला त्यांनी व्यसन समजलेलं आहे. संसार व्यसनी पडो निधी, कारण संसार दुःखानं भरकटलेला, त्या संसारामध्ये सुख नाही, म्हणून नाथ बाबा म्हणतात संसार व्यसनी पडो निधी. जीवनामध्ये देवाच्या चरणाची सेवा मागा. कारण महिला मंडळ, संतांनी का देवाच्या चरणाची सेवा मागितली त्याच्या पाठीमागचं कारण आहे. आपण आळंदी पंढरपूरची वारी करतो, बरोबर? जाताना पंढरपूर आपल्याला जवळ आहे, 40 किलोमीटर फक्त. जाताना वारीला जाता, बरोबर? वारीमध्ये गेल्याच्या नंतर माऊली ज्ञानोबरायांची पालखी असते, जगद्गुरु तुकोबारायांची पालखी असते, मुक्ताबाईंची पालखी असते, सगळ्या संतांच्या पालख्या त्या वारीमध्ये असतात. मग मला सांगा, त्या पालखीमध्ये त्यांची मूर्ती असते की चरण असतात? चरण असतात. मग तेच संत देवाच्या चरणाची सेवा जीवनात मागतायत. कारण हे स्थिर आपलं मन जर कुठं स्थिर होत असेल फक्त भगवंताच्या चरणावर होतं. मग या मनाला सांगा भगवंताचं नामस्मरण कर, भगवंताची भक्ती कर. कारण संतांनी सांगितलं, माझ्या मनाला गो छंद छंद, माझ्या मनाला गो छंद छंद,
माझ्या मनाला छंद छंद, माझ्या मनाला छंद.
नित्य गोविंद गोविंद, नित्य गोविंद गोविंद, माझ्या मनाला गो छंद छंद, माझ्या मनाला गो छंद
छंद, माझ्या मनाला छंद, माझ्या मनाला छंद.
लागो छंद, लागो छंद. मनाला सांगा, भगवंताचं नामस्मरण कर, भगवंताची भक्ती कर. कारण मन इतकं चंचल आहे. चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवद् दृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायुरिव दुष्कृतम. काय काय करीतो या मना, 5 ज्ञानेंद्रिये, 5 कर्मेंद्रिये आणि 11वं मन इंद्रिय. इतकं चंचल मन, इतकं चपळ मन, याच मनाला भगवंताच्या चरणाची सेवा जीवनामध्ये मागा. नाथबाबा म्हणतात, देवा सुंदर असं आयुष्य दिलेलं आहे, मग जीवनामध्ये नामस्मरण मी करील, भगवंताचं भजन करील, जीवनामध्ये संत संग करील. अभंगाचं दुसरं चरण.
पांडुरंग गणी सा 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 गणी रे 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 सा रे ग ग ग ग ग ग म रे सा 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 प प प ध प म म म प म ग ग ग म ग रे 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 ग रे सा प म ग रे सा प म ग रे म ग रे सा ग रे सा नि प ध नि द सा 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 प ध नि द सा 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 प ध नि द सा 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 सा. दीनाचा जो यारा पांडुरंग, दीनाचा जो यारा पांडुरंग, वाट पाहे
वाट पाहे
भेटीची आवड.
पंढरीसी जारे. संतांनी सांगितलं, दादा वारकरी होण्यासाठी पंढरीला जावं लागणार आहे, देवाचं नामस्मरण जीवनात करावं लागणार आहे. संतांची शिकवण आहे, गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घाला. पण माळ जेव्हा घालायची तुम्हाला सांगू महिला मंडळ, तरुण वयात आणि योग्य वयातच गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला. माझं उस्मानाबादकडे कीर्तन झालं आणि कीर्तन संपल्याच्या नंतर कीर्तनात सांगितलं सगळ्यांनी गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घातली पाहिजे. कीर्तन संपल्याच्या नंतर एक म्हातारी हातात माळ घेऊन माझ्याकडे आली. मला म्हणे, ताई माळ घाला ना. म्हटलं, आजी आता का, 80 वर्षाचं झालं ना आता माळ घालायची का? म्हणे, ताई आता चावानाच गेलं. उपयोग आहे का माळ घालून? उपयोग आहे का? अजिबात नाही. योग्य वयातच गळ्यात पवित्र तुळशीची माळ घातली पाहिजे असं कीर्तनामध्ये मी रोज सांगते. कमीत कमी सप्ताहामध्ये गावात कमीत कमी 50 तरी तरुण असतील. आहेत का? आहेत ना? कमीत कमी 50 तरी तरुण असतील. प्रत्येक तरुणाला माझं सांगणं आहे, महिला मंडळ तुम्हाला अगोदर माझं सांगणं आहे, सप्ताह त्याच्यासाठीच असतो, आपल्या मुलानं येणारी पिढी सुधरावी, याच पिढीनं कुठंतरी परमार्थाकडे वळावं म्हणून हे सप्ताहाचं नियोजन गावात केलं जातं. प्रत्येक महिलेला माझं सांगणं आहे, आपला मुलगा लहान आहे ना तोपर्यंतच त्याच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला. आणि मुलाचं सोडा, अगोदर तुम्हाला मी सांगते, मुलाला नाही घातली तरी चालेल, पण मुलीच्या गळ्यात नक्कीच घाला.
त्याच्या पाठीमागचं कारण आहे का, मुलीला माळ का घालायची? तर महिला मंडळ, मुलीच्या गळ्यात जर तुम्ही पवित्र तुळशीची माळ जर घातली ना तर मुलगी काय करते, माहेरकडं असताना इकडच्या 42 पिढ्या आणि सासरी गेल्याच्या नंतर तिकडच्या 42 पिढ्यांचा उद्धार मुलगी करते. म्हणून मुलीच्या गळ्यात माळ घाला, नक्कीच घाला, पण लहान आहे तोपर्यंतच घाला, योग्य वयातच घाला. एक 80 वर्षाची 75 वर्षाची म्हातारी माझ्याकडे आले, मला म्हणे मला गळ्यात पवित्र तुळशीची माळ घालायची. म्हटलं आजी तरुणपणी घातली नाही का? आजी म्हणे ताई 15 वर्षाची होते का तेव्हा गळ्यात माळ घातली, ज्या गुरुच्या हातानं घातली का तो गुरु मेला, ती माळ मी काढून टाकली. परत 25 वर्षाची झाले, परत एका गुरुच्या हातानं गळ्यात माळ घातली. म्हणे ताई ज्या गुरुच्या हातानं घातली का तोही गुरु मेला, परत ती सुद्धा माळ काढून टाकली. परत 50 वर्षाची झाले, परत तेव्हाही माळ घातली, ज्या गुरुच्या हातानं घातली तोही गुरु मेला, ताई ती सुद्धा माळ काढून टाकली. म्हणे ताई आता तुमच्या हातानं घालायची. आजीला म्हटलं आजी आता माझा मी नंबर लावतात. योग्य वयात गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घातली पाहिजे, योग्य वयातच परमार्थ केला पाहिजे, योग्य वयातच नामस्मरण केलं पाहिजे. संतांची शिकवण आहे, देवाला आवडणाऱ्या गोष्टी जीवनात करा, कारण त्याच गोष्टीनं तुमच्या माझ्या जीवनाचा उद्धार होणार आहे. पण तुम्हाला सांगू का दादा, जर या कलियुगातल्या लोकांच्या आवडीचा जर विचार केला ना तर या कलियुगातल्या लोकांच्या आवडीमध्ये फार बदल झालेला आहे. कारण महिला मंडळांची आवड वेगळी आहे, पुरुष मंडळांची आवड वेगळी आहे, तरुण मुलांची आवड वेगळी आहे, लहान मुलांची आवड वेगळी, प्रत्येकाची आवड ही वेगळी वेगळी झालेली. महिला मंडळ लहान मुलांची आवड आहे. काय आवडतं लहान मुलांना? मुलांना तुम्ही संस्कार दिले पाहिजे. माझं तुम्हाला हात जोडून सांगणं आहे, या कीर्तनातून काही जरी घरी घेऊन जाता आलं नाही ना, एवढा मुद्दा नक्की घरी घेऊन जा. मुलगा लहान आहे ना तोपर्यंत मुलांना चांगले संस्कार द्या. तुम्ही म्हणाल ताई आम्ही का मुलांना संस्कार देत नाही? देताना तुम्ही, पण तुमचे संस्कार पण असे आहेत. मुलगा जर रडायला लागला तर तुम्ही मुलाच्या हातात हरिपाठ देता, देता ना? काय देता? काय पटकन सांगता तुम्ही? मोबाईल देता, बरोबर. थोडा विचार केला का जीवनात त्या मोबाईलचा? केला नाही केला? मुलाच्या डोक्यावर मोबाईलचे किती वाईट परिणाम होतील याचा विचार जीवनात केला का? एक तासभरासाठी तुमचा मुलगा शांत बसेल पण त्याच्या आयुष्याचा प्रश्न पुढे उभा राहील. माझी विनंती आहे तुम्हाला महिला मंडळ, काही जरी नाही देता आलं, 10-5 एकर जमीन कमी द्या, पण अगोदर मुलांना संस्कार द्या. कारण येणारी जी पिढी आहे ना डिप्रेशनमध्ये चालली, त्याचं कारण एकच आहे, फक्त सोशल मीडिया. ही पोरं फक्त मोबाईलच्या पाठीमागं लागली. गावातल्या प्रत्येक तरुणाला माझं विनंती, इथं जरी नसतील, घरी जरी असतील, तिथपर्यंत आवाज माझा जात असेल.
प्रत्येक तरुणाला माझं सांगणं आहे दादा, मोबाईल वापरू नका या मताची मी मुळीच नाहीये, अजिबात नाही. मोबाईल नक्कीच वापरा, पण पाहिजे तेवढाच उपयोग त्याचा जीवनात करा. महिला मंडळ, तुम्हाला सांगू का, मुलांवरती अगदी सोपे संस्कार करण्याची पद्धत तुम्हाला मी सांगते. आजपर्यंत इथं बसलेल्या किती माता माऊल्यांच्या घरात ज्ञानेश्वरी, हात वरती करा बरं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. बाकीचे तुमचं काय? पंढरपूर जवळ आहे आपल्याला. हा, तुमच्याकडं नाही ना, नसू द्या. आळंदीला जा, पंढरपूरला जा, कुठेही जा, माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी आणा. आणून घरात ठेवू नका, नुसती पूजायला ठेवू नका. ती ज्ञानेश्वरी उघडा. मुलगा लहान आहे तोपर्यंत मुलाला सांगा, बाळ शाळेत चाललाय जा, पण शाळेत जाण्याच्या अगोदर ज्ञानेश्वरीची एकच ओवी वाचून जा. तुमचा मुलगा जेव्हा जीवनात ज्ञानेश्वरीची एकच ओवी वाचेल ना, महिला म्हणतात तुमचा मुलगा जीवनात सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आहे माऊली ज्ञानोबारायांची, माऊली ज्ञानोबारायांच्या ग्रंथाची. दादा तुम्हाला सांगू का, तरुण मंडळींना माझं सांगणं आहे, लोक या ग्रंथावर बाहेर देशात आज सुद्धा PhD करतात. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये 129 विद्यार्थी असे आहेत माऊली ज्ञानोबारायांच्या ग्रंथावर आज सुद्धा PhD करतात. आणि आपल्या भारताचं दुर्दैव आहे, आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, साधी ज्ञानेश्वरी चाळत सुद्धा नाही ती.